नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पीक विमा भरला असाल आणि तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे किंवा नाही याबद्दल जर स्टेटस चेक करायचे असेल तर आज या व्हिडिओमध्ये तुम्ही भरलेला पीक विमा याची स्टेटस पाहण्याची प्रक्रिया काय आहे, तो मंजूर झाला आहे का नाही, कोणत्या तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशा नवीन अपडेट्स आणि माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात येईल. मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यानंतर तुमच्या समोर एक असा डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्ड आल्यानंतर यावरती फार्मर कॉर्नर यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो नंतर पुढे तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही पीक विम्यासाठी दिला ते एंटर करायचा आहे. कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTP यावरती क्लिक करायचं आहे. तर रिक्वेस्ट फॉर OTP यावरती क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक इथे एंटर करायचा आहे. आधार क्रमांक एंटर करून कॅप्चा एंटर करून रिक्वेस्ट फॉर OTP परत एकदा क्लिक करायचं आहे. तर तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP आल्यानंतर तो OTP इथे एंटर करून सबमिट बटन यावरती क्लिक करायचं आहे. तर सबमिट केल्यानंतर तुम्हाला पुढे असे डॅशबोर्ड दिसेल. यापुढे तुम्हाला वर एक फार्मर डिटेल्स हे तुमचे शेतकऱ्यांचे पूर्ण नाव दिसेल. दिसल्यानंतर मित्रांनो फार्मर डिटेल्स मध्ये farmer name, Aadhaar number, relative name, farmer ID, mobile number आणि रेसिडेन्शियल ॲड्रेस हे सर्व माहिती तुमची इथे असेल. इथे खाली आल्यानंतर मित्रांनो प्रिव्हियस पॉलिसी, तुम्ही आता जे काही विमा भरला मागील वर्षी किंवा चालू वर्षामध्ये तिथे सर्व तुम्हाला याची माहिती दिसेल. त्यानंतर 2024 इयर आहे, 2024 इथे निवडलेला आहे. खरीप किंवा रब्बी सीझनमध्ये निवडायचं आहे. इथे पॉलिसी नंबर खाली मित्रांनो तुम्ही ज्या वर्षी पॉलिसी निवडचाल तिथे पॉलिसी नंबर येईल. तुम्ही ज्या दिवशी पीक विमा भरला असाल त्याची क्रिएटेड डेट राहील आणि सम insurance आणि किती तुम्ही भरला विमा, किती क्षेत्र आहे, एरिया हेक्टर आणि टोटल क्लेम पेड यावरती इथं झिरो आहे, म्हणजे इथं पीक विमा आलेला नाही. जर आला असेल तर ते झिरो जागी अमाऊंट येईल. तर मित्रांनो दुसऱ्या वर्षी तुम्हाला एखादी घेऊन दाखवतो. या 2023 यावरती क्लिक. इथं मित्रांनो 2023 घेतल्यानंतर इथं बघा मित्रांनो खरीप घेतला आहे. इथे पॉलिसी नंबर सर्व आलेला आहे. इथे क्रिएटेड डेट, सम insurance, इथं टोटल क्लेम पेड इथं बघा 9,862 रुपये, या 9,862 इथं पडलेला आहे. टोटल पे यावरती क्लिक केल्यावर तुमचं इथं सर्व विमा पुण्या बँकेत पडला आहे. ऍप्लिकेशन नंबर सर्व याच्यामध्ये तुम्हाला माहिती दाखवेल. ते पुढे अकाउंट नंबर पुढे याची माहिती दिलेली आहे याच्यामध्ये. पुणे अकाउंट मध्ये पडला आहे, UTR number, ते ऍप्लिकेशन नंबर, क्रॉप कोणता आहे. सर्व खाली आल्यानंतर तुम्हाला इथे सर्व तुम्हाला जे काही विमा भरला असतात त्याची सर्व इथं माहिती आहे. कोणत्या पिकाला किती क्षेत्र भरला, इथे अपलोड झालाय का रिजेक्ट झाला इथे आहे. आणि पुढे व्ह्यू केल्यानंतर तुम्हाला इथे त्याची डिटेल्स दिसेल. तुमचा व्ह्यू केल्यानंतर पुढे अकाउंट नंबर, इथे तुम्हाला पीक विमा क्लेम झालेली तारीख, UTR number आणि स्टेटस दिसेल. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं फार्मर अकाउंट म्हणजे तुमचे बँक अकाउंट नंबर कोणता दिला, इथे तुमच्या बँकेचे नाव दिसेल, तर इथे बँकेची माहिती दिसेल. तर मित्रांनो अशा प्रकारे पीक विमा तुमचा अपलोड झाला आहे का रिजेक्ट झाला आहे तो आपण बघू शकतो, किंवा खात्यामध्ये जमा झाला आहे किंवा नाही याबद्दल सर्व माहिती घेऊ शकतो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना पण शेअर करा आणि या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.